श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज मी तुम्हाला उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी ही सेवा सांगणार आहे, मंत्र सांगणार आहे. तर मंडळी, त्याआधी चॅनलवरती नवीन आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन व्हिडिओबद्दल तुमच्यापर्यंत माहिती पोहोचत राहील. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, ज्या व्यक्तींना बोलण्याचा प्रॉब्लेम असेल किंवा तो तोतरा बोलत असेल किंवा कमी बोलत असेल, मुका असेल, त्याच्यासाठी मी ही सेवा तुम्हाला सांगणार आहे. तर काय करायचं आहे मंडळी, रोज तुम्हाला कोणत्याही गुरुवारपासून ही सेवा सुरू करायची आहे. औदुंबराला 108 वेळा फेऱ्या मारायच्या आहेत. कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही सेवा सुरू करू शकता. त्यानंतर घरी आल्यावर दिवसभरात कधीही तुम्हाला रोज तुम्हाला एक पाण्याने ग्लास भरून घ्यायचा आहे. त्यावर हात ठेवून समोर एक अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर मंत्रांचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम ह्रीम ओम ह्रीम सूर्याय नमः, नारायणाय नमः, गोविंदाय नमः, ओम नमः शिवाय. या मंत्राचा जप 5 माळी जप 108 वेळा 5 माळी जप करायचा आहे. हा पूर्ण मंत्र सेवा पूर्ण झाल्यानंतर तीर्थ ते स्वतः प्यायचं आहे. ती रक्षा कपाळाला आपल्या स्वतःच्या कपाळाला लावायची आहे. ही सेवा तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस करायची आहे. ज्या कोणत्याही व्यक्तीला बोलण्याचा मुका असेल किंवा तोतरा बोलत असेल तर त्या व्यक्तीने ही स्वतः सेवा करायची आहे, स्वतःही तीर्थ त्या व्यक्तीने प्यायचं आहे. आणि पुन्हा त्यानंतर तुम्हाला पुढील अजून एक सेवा करायची आहे. रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर 11 वेळा कालभैरवाष्टक वाचायचं आहे. 11 वेळा हनुमान चालीसा वाचायची आहे आणि 11 वेळा रामरक्षा वाचायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा 3 वेळा मंत्रांचा जप तुम्हाला करायचा आहे. तो मंत्र असा आहे, हा सुद्धा मंत्र पूर्ण एकच आहे, एका मनीसाठी पूर्ण मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, श्री स्वामी समर्थ ओम हनुमंताय नमः, सौमित्रवत्सलाय नमः, विद्यानिधये नमः, भरतवंदिताय नमः, श्रीरामाय, असा तो मंत्र आहे. ही सेवा झाल्यानंतर तीर्थ तोत्री बोबडी किंवा मुक्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. आणि ह्यानंतर 3 गुरुचरित्र पारायण तुम्हाला संकल्प करून 3 गुरुचरित्र पारायण करायचे आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.